कार्यक्रम आहे पक्षाचा आहे सर, हा काँग्रेस पक्षाचा कार्यक्रम नाही. हा सर्वपक्षीय सर्व संघटना
स्मृतिचिन्ह, भारताचं संविधान आणि शॉल अशा प्रकारचा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाजार क्षेत्रामध्ये त्या आवडीचा विषय, परिसरातील सृष्टी आणि.
कमी करण्यासाठी आमच्या शिक्षकांच्या सोबत ही व्यवस्था आहे.
किरण नविराज माश, प्राचार्य, श्रीमती धन्नाबाई दीपचंद बरवाल तांत्रिक प्रशाला, कचनेर. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु क्रांतीवीर ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त दोघांचा शर्करा योग साधून फुले भीमोत्सव निमित्ताने आज आदर्श शिक्षक पुरस्कार या ठिकाणी आज दिले गेले. त्यापैकी एक मी आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त आहे आणि आजचा हा पुरस्कार या दोन महान व्यक्तींच्या कार्याचा पाहता त्यांच्या कार्याला सलाम करून मी त्या दोन व्यक्तींच्या कार्याची माझ्या जीवनामध्ये अनुवर्ती करत राहील, हीच एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुरस्कार देणाऱ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.